NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा नगरपालिकेमार्फत लोकमान्य टिळक टाऊन हॉल येथे विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम संपन्न. पुसनद गावात रात्री 5 घरात धाडसी चोरी, लाखोंच्या ऐवज लंपास. जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालय परिसरात वृक्षारोपण. सदा जनसेवा फाउंडेशनतर्फे हजरत ख्वाजा मोईनोद्दीन चिश्ती यांच्या ऊर्स छठी शरीफ निमित्त मिठाई व खीर वाटप. जनार्दन महाराज पोऱ्या वळवी जन्मशताब्दी वर्ष निमित्त 100व्या जयंती सोहळा धडगाव येथे संपन्न. आता सविस्तर बातम्या. शहादा नगरपालिकेमार्फत लोकमान्य टिळक टाऊन हॉल येथे विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम संपन्न झाला. केंद्र शासन व राज्य शासनाच्या विविध योजनांच्या माहिती व लाभ नागरिकांना मिळावा यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, आत्मनिर्भर योजना, दीनदयाल अंत्योदय योजना, मातृवंदना योजना, आयुष्मान भारत योजना तसेच तहसील कार्यालयामार्फत विविध योजनांच्या माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रमात शहादा नगरपालिकेचे मुख्याधिकारी दिनेश सिनारे, भाजपचे राजेंद्र गावित, भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांच्यासह विविध मान्यवर व अनेक नागरिक उपस्थित होते. NDT न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा. शहादा तालुक्यातील पुसनद येथे एकाच रात्रीतून 5 ठिकाणी धाडसी घरफोडी, सुमारे 25 लाखांच्या मुद्देमाल चोरीस. सविस्तर वृत्त असे की पुसनद तालुका शहादा येथील शरद बाबू पाटील, सुनीता हिरालाल पाटील, सुनीता काशीनाथ पाटील, मीराबाई आनंदा कोळी आणि चुन्नीलाल पुना मिस्त्री यांच्या बंद असलेल्या घराचे कुलूप तोडून बुधवारी रात्री सुमारे 1:30 ते 3:30 वाजेदरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून पाचही घरांमध्ये जवळपास 25 लाखांचा मुद्देमाल चोरून नेला. शरद बाबू पाटील हे गुजरात येथे आपल्या परिवारासह गेले असता त्यांच्या घराला कुलूप लावले होते. तसेच सुनीता हिरालाल पाटील ह्या शहादा येथे उपचार घेण्यासाठी खाजगी दवाखान्यात दाखल होत्या. तर गावातील सुनीता काशीनाथ पाटील या चाळीसगाव येथे प्रदीप मिश्रा यांच्या कथाश्रवणासाठी गेल्या होत्या. त्याचबरोबर मीराबाई आनंदा कोळी आणि चुन्नीलाल मिस्त्री हे देखील बाहेरगावी असल्याने चोरट्यांनी कुलूप लावलेल्या घरांवर आपले लक्ष करीत धाडसी चोरी यशस्वी केली. यात शरद बाबू पाटील यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या कपाटात ठेवलेले 5 तोळ्याची सोनसाखळी, 3 तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या व 2-2 तोळ्याच्या साखळ्या तसेच हातातील 2 सोन्याच्या अंगठ्या असे जवळपास 15 तोळ्याचे मुद्देमाल गेल्याची माहिती शरद पाटील यांनी दिली. तर सुनीता हिरालाल पाटील यांच्या 3 तोळ्याची साखळी, 1 सोन्याची अंगठी व 2 तोळ्याचे मंगलसूत्र असं जवळपास 4 तोळ्याचे मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. त्याचबरोबर सुनीता काशीनाथ पाटील यांच्याकडे 2 तोळ्याची साखळी चोरट्यांनी चोरून नेली व गावातीलच राहणाऱ्या मीराबाई आनंदा कोळी यांच्या जवळपास 1 तोळ्याचे कानातले झुंबर व चुनीलाल पुना मिस्त्री यांचे 1600 रुपये रोख व 3 तोळा सोन्याची पोत चोरट्यांनी या पाचही घरात डल्ला मारून जवळपास 20 ते 25 लाखाचा मुद्देमाल चोरून नेला. सकाळी शरद बाबू यांच्या घराचे कुलूप तुटलेले पाहून शेजाऱ्यांनी आरडाओरड करीत घटनेची माहिती सरपंच, पोलीस पाटील यांना दिल्यानंतर सदरील घटना लक्षात आली. त्यांनी ही बाब सारंगखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांना कळवल्यानंतर घटनास्थळी लागलीच चव्हाण आपल्या कर्मचाऱ्यांसह दाखल झाले. सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ डॉग स्क्वॉड, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग, फॉरेन्सिक टीम यांना पाचारण करीत तपासाची चक्री फिरवली असता डॉग स्क्वॉडने घटनेच्या ठिकाणावरून काटूर रस्त्याकडे चोरट्यांचा मार्ग दाखवला. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण असून चोरट्यांनी पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे केले आहे.
आम्ही शहराला गेलो होतो 3 दिवसापासून मुलगाकडे.
हं, हं.
सकाळी बाजूवाल्याने पाहिलं, कुलूप तुटलेलं आहे.
हं.
तो आम्हाला फोन केला त्यांनी. सोनं आणि चांदी आणि पैसे.
सोनं किती गेलं सोनं?
सोनं 12 ग्रॅम, 12-13 ग्रॅम आणि चांदी 5 बार
12 ग्रॅम. आणि चांदी? 5 बार.
आणि 40,000 रुपये.
आमच्या इथं रात्री पहाटे 2 वाजता 2 ते 3च्या सुमारास काही चोर आले होते, ते पण आम्हाला काही समजलं नाही. रात्री 5-6 घरं घरफोडी करून निघून गेले ते.
हं, हं. किती नुकसान झालेलं आहे?
नुकसान प्रत्येकाचे, कोणाचे सोनं होतं, कोणाचे रोकड रुपये होते. एक शरद बाबू पाटील यांच्या घरातनं ते 12-13 तोळे रक्कम गेली.
सांगते. हं, हं.
चुनीलाल पुना मिस्त्री यांच्या घरातनं सुद्धा 2-3 तोळे रक्कम गेली.
हं.
आणि एक सुनीताबाई हिरालाल पाटील हे आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, ते पण घरी नव्हते, त्यांच्या घरातून पण सोनंच गेलेलं आहे.
हं.
आणि एक ते काय नाव आहे, काशीनाथ रामू पाटील यांच्या घरातनं सुद्धा चोरी झालेली, तिथनं पण सोनंच गेलेलं आहे.
हं, हं.
आणि एक मीराबाई आनंदा कोळी हे पण घरातनं होते, हे गावाला गेलेले आहेत, त्यांच्या घरातनं सुद्धा थोडंफार 5-10 ग्रॅम वगैरे काही ना काही रोकड रुपये होते, 1000-2000, ते पण लंपास केले त्यांनी.
हं, हं. हं, हं.
NDT न्यूजसाठी संजय मोहिते, शहादा.
जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालय परिसरात महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना एकक मार्फत व संस्थेचे विकास अधिकारी RT Girase यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार जयकुमार रावल यांच्या 48व्या वाढदिवसानिमित्त 48 वृक्षांची लागवड करून हा उपक्रम पार पडला. यात अनेक विद्यार्थ्यांनी व प्राध्यापकांनी श्रमदान केले. यावेळी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel, तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे प्राचार्य MD Patil, प्राध्यापक BD Girase, रासेयोचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक RP Chaudhari, महिला कार्यक्रम अधिकारी SN Raul यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. या उपक्रमाविषयी संस्थेचे अध्यक्ष सरकार साहेब रावल, माजी मंत्री आमदार जयकुमार रावल, संस्थेचे सचिव CN Rajput, DN Jadhav यांनी अभिनंदन केले. NDT news bureau, Dondaicha. Nandurbar येथील सदा जनसेवा फाउंडेशनतर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती म्हणजे ख्वाजा गरीब नवाज यांच्या उर्स छठी शरीफ निमित्त बागवान गल्ली येथे मिठाई व खीर वाटप करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सदा जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष एजाज बागवान हे होते. यावेळी प्रार्थना करताना देशात शांती, भाईचारा, राष्ट्रीय एकात्मता राहावी अशी मनोकामना करण्यात आली. कार्यक्रमात अनेक स्वयंसेवक व नागरिक उपस्थित होते. NDT news bureau, Nandurbar. KSV Thakar माध्यमिक विद्यालय धडगाव येथे जनार्दन महाराज पोऱ्या वळवी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त 100व्या जयंती सोहळा नुकताच पार पडला. यावेळी परिसरातील शिक्षक वृंदासह हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. सातपुडासारख्या अतिदुर्गम भागात ज्यावेळेस शिक्षणापासून गोरगरीब मुळापासूनच वंचित होते, त्यावेळेस जनार्दन महाराजांनी आदिवासी सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ धडगाव शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तसेच या परिसराचे आमदार, आदिवासी सेवक असे विविध कार्यातून शिक्षणावर भर देत येथील जनतेसाठी शिक्षणाची सोय करून दिली, ज्या माध्यमातून आज या दुर्गम भागातून हजारोंच्या संख्येने विद्यार्थी शिक्षण घेऊन विविध उच्च पदावर कार्यरत आहेत. जयंतीनिमित्त विद्यालयाच्या परिसराच्या आवारात महाराज बाबांचे स्मारक पुतळ्या उभारण्यासाठी येथे भूमिपूजन कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NDT न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada.